श्रीस्वामी समर्थ. तुळशी विवाह पूजा मांडणी कशी करायची? तर जर तुमच्या दारासमोर तुळशी वृंदावन असेल तर त्या वृंदावनासमोरच ही पूजा मांडावी आणि जर कुंडीमध्ये तुळस लावलेली असेल तर ती कुंडी पाट्यावरती ठेवावी. त्यानंतर तुळशीसमोर एक पाट मांडून त्यावर कलश स्थापन करायचा आहे. पाट्यावर कलशाच्या बाजूला गणपती ठेवावा आणि सर्वात समोर बालकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. आपल्याला तुळशीचा विवाह हा बालकृष्णासोबत लावायचा आहे. विडा मांडावा, धूपदीप लावावा. तुळशीला ऊसाचा मंडप करायचा असतो. ऊसाशिवाय तुळशी विवाह पूर्ण होत नाही. मी इथे व्हिडिओसाठी पूजा मांडणी केली आहे, त्यामुळे ऊस लावला नाही, पण तुम्ही ऊस नक्की लावावा. तुळशीची ओटी आपल्याला भरायची आहे. तुळशीला कुंकवाची माळ घालावी. तुळशीला हळदी कुंकू लावून पूजा करावी. त्यानंतर तुळस आणि बालकृष्ण यामध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणावे. नैवेद्यासाठी आपल्याला दिवाळीचे फराळ, 5 फळं असे ठेवायचे आहे. श्रीस्वामी समर्थ.